नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika Monika blouse cutting and stitching चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, हे पहा, हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, कस्टमरने ब्लाऊज घातलेला आहे. याची परफेक्ट फिटिंग आणि जर परफेक्ट फिटिंग नसेल तर ब्लाऊजला काही उपयोग नाही. तर मैत्रिणींनो पहा, याची परफेक्ट फिटिंग कशा पद्धतीने आहे आणि हा ब्लाऊज अठ्ठावीस छातीचा आहे आणि कशा पद्धतीने कटिंग करायचा आपण ह्या व्हिडिओमध्ये आता पाहूयात. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज अठ्ठावीस छातीच्या मापाचा आहे. मैत्रिणींनो, खूप छान फिटिंग बसलेली, तुम्ही पाहिलंच असेल, एकदम शोल्डर वगैरे व्यवस्थित आणि जी katori आहे तिचा पण शेप अगदी व्यवस्थित आलेला आहे. तर हा कस्टमरच्या मापाचा ब्लाऊज आहे. मी काय केलेलं आहे, अगोदरच माप ना या पेपरवरती काट टाकून घेतलेले आहे. आपला व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी काय केलं मी, हे माप टाकून घेतले. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे बारा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड केला तर ब्लाऊजची उंची तेरा इंच आपण पूर्ण घ्यायची आहे. तर छाती आहे अठ्ठावीस इंच, त्याच्यामध्ये अठ्ठावीसचे आपल्याला चार भाग करायचे आहेत म्हणजे सात इंच, म्हणजे आपल्या छातीचं माप आहे ते सात इंचाचं आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच आपलं शिलाई मार्जिन म्हणजे साडेआठ इंच. कंबर आहे पंचवीस, तर त्याचा आपण करायचं आहे कमरेचे चार भाग करायचे, तर पंचवीस मध्ये चार भाग आपलं किती सव्वा सहा इंच येतं. पुढचा गळा आहे साडेपाच इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड केलायचा, त्यामुळे सहा इंच पुढचा गळा, मागचा गळा खालून वर तीन इंच. बाही उंची आहे तीन इंच प्लस एक इंच म्हणजे चार इंच. दंडघेर आहे साडेचारचा. आणि अशा पद्धतीने आपला आता ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा आहे. अठ्ठावीस छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे, परफेक्ट फिटिंग आणि पट परफेक्ट फिनिशिंग आणि खूप छान katori बसण्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण पहा मैत्रिणींनो, लास्टपर्यंत पहा. तर पहा मैत्रिणींनो, तेरा इंच ब्लाऊजची आपण पूर्ण उंची घेऊयात, आपला रेडी बारा इंच तयार होणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला पण एकदम परफेक्ट ही जमणार आहे. त्यासाठी मैत्रिणींनो, आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर पहा, आता आपण शोल्डर टाकूयात. आपलं उंचीचं माप टाकून झालेलं आहे, आता शोल्डरचं माप टाकूया. आता अठ्ठावीस छातीच्या मापासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे पाच इंच. मग खालच्या बाजूने पण असा पाच इंचाचा पॉईंट टाकून घेतलेला आहे आणि आपली छाती आहे सात इंच, ही सात इंच आणि वरती दीड इंच, म्हणजे आपण पूर्ण घडी ही घ्यायची आहे आपल्याला साडेआठ इंचाची. तर ह्या पद्धतीने मी अगोदर बॉक्स करून घेते साडेआठ इंचाचा, म्हणजे आपला जो रेष आहे, आपला चौकोनी जो बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला ब्लाऊजसाठी, तर तो व्यवस्थित यावा यासाठी अगोदर आपण काय करूया, ह्या पद्धतीने एक रेष मारून घेऊया, म्हणजे आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही किंवा आपली जी आपण जी कटिंग करतो ती परफेक्ट कटिंग होईल. तर आता आपण घेऊया शोल्डर पाच इंच. तुम्ही पाहू शकता पाच इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. त्यानंतर खाली पण एक पाच इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचं, कारण की आपल्याला तिथं मोंढाचा शेप आणि मोंढा हा ड्रॉ करायचा आहे त्याच्यासाठी. तर मैत्रिणींनो, मी जरा फास्ट बोलत असेल कारण की मला सवय आहे, तर समजून घ्या थोडंसं. तुम्हाला जर समजलं नसेल व्हिडिओ तर पुन्हा पुन्हा पहा. आपण शोल्डर पाच इंचाचं घेतलं आणि मोंढा सहा इंचाचा घेतलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि पहिल्या मोंढ्याचा आकार आपल्याला एक इंचावरून द्यायचा आहे.
ह्या पद्धतीने एक इंचावरून मागच्या मोंढ्याचा आकार दीड इंचावरून, सव्वा एक इंचावरून मागच्या मोंढ्याचा आकार दिला तरी चालतो. जर तुमचा जास्त फुगा पाठीला पाठीच्या भागाला येत असेल तर सव्वा एक इंचावरून द्यायचा आहे मागच्या मोंढ्याचा आकार. आता आपण फ फ्रंट पार्टच कटिंग करणार आहोत. तर मी जो बॅक पार्ट आहे तो तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये जो आपण अस्तर ज्या वेळेस कटिंग करू त्यावेळेस तुम्हाला मी दाखवणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा आहे परंतु तो मी पूर्ण पहा. तर शोल्डर घेतलेला आहे, आता आपण पुढचा गळा घेतलेला आहे दोन इंच गळा रुंदी आणि खालून गळा उंची घेतलेली आहे आपण सहा इंच आणि खालच्या बाजूने गळा रुंदी अडीच इंच, म्हणजे आपण हा अडीच इंचाचा आणि दोन इंचाचा गळा बॉक्स करून घेतलाय. आता दोन इंच शोल्डर का घेतलेलं आहे ते पण सांगते मैत्रिणींनो, खूप लक्षात ठेवायचं आहे. आपलं शोल्डर उतरू नये आणि खूप लहान साईजचा ब्लाऊज आहे की नाही, त्याच्यामुळे शोल्डरमध्ये आपल्याला प्रॉब्लेम येऊ नये, शोल्डर आपलं उतरू नये आणि त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, शोल्डरची जी गळा रुंदी आहे ब्लाऊजची ती आपण किती घ्यायची आहे, दोन इंच घ्यायची आहे. अडीच इंचाची आपल्याला खालून क्रॉसपट्टी घ्यायची, ह्या बाजूने अडीच इंच आणि ह्याही बाजूने अडीच इंच, अशी दोन्ही बाजूने आपल्याला अडीच इंचाची क्रॉसपट्टी घ्यायची आहे आणि एक पट्टीच्या साहाय्याने एक रेष मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जी क्रॉसपट्टी आखणार आहोत वरती आता फक्त आता आपण काय करणार, ब्लाऊजची उंची कमी आहे त्याच्यासाठी फक्त आपण अर्धा इंच वरती शेप देणार आहे katori म्हणजे क्रॉसपट्टीला, सॉरी क्रॉसपट्टीला. आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे साडेचार इंचाची. काय काय वेळेस साडेचार इंचाची जरी कटोरीचं माप असलं, काय काहींचं पाच इंचाचं असतं अठ्ठावीस छातीमध्ये. आता हे कस्टमर होतं यांना छाती खूप कमी होती त्याच्यामुळं साडेचार इंच घेतलं आणि मध्ये अडीच इंचाचं शो मोंढ्यापासून घेतलं आणि वरती पावणे म्हणजे सव अर्धा आणि पाव इंच म्हणजे अर्धा आणि दोन रेषा अशा पद्धतीने आपण काय करायचं, हा कटोरीला शेप देऊन घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तर आपली ही पूर्ण एकदम परफेक्ट कटोरीचा शेप आलेला आहे. मोंढ्यापासून एक इंचाचा मोंढा आहे ना, तिथून आतमध्ये आपल्याला अडीच इंचाचा कटोरीला शेप देण्यासाठी पॉईंट आखून घ्यायचा आहे. हे तिन्ही पॉईंट आता आपण जुळवून घेतले की नाही, आता आपल्याला खूप छान पद्धतीने ब्लाऊज कटिंग जमणार आहे मैत्रिणींनो. अस्तर पण कटिंग करायचं आहे, ब्लाऊज पीस पण कटिंग करायचं आहे मैत्रिणींनो. तुम्ही पाहिलेच असेल व्हिडिओच्या फर फ्रंट वेळेस की ब्लाऊज किती परफेक्ट असा बसलेला आहे. तर मैत्रिणींनो ह्या पद्धतीने आपण काय करूया, जी क्रॉसपट्टी आहे ती पण कटिंग करून घेऊया. पुन्हा एकदा चेक केलं, आपली जी ब्लाऊजची घडी आहे ती आपण साडेआठ घेतलेली आहे परफेक्ट, कारण की दीड इंचाचं शिलाई मार्जिन आहे, सात प्लस दीड इंच. तर ह्या पद्धतीने आपण अगोदर काय करू, पहिल्या मोंढ्याचा आकार करू, कारण की आपण पाठीचा भागाचा ब्लाऊजचा भाग कटिंग करत नाही आहोत, आपण फक्त फ्रंट पार्ट कटिंग करतोय. त्यासाठी मी फक्त फ्र फ्रंट पार्टचाच मोंढा कटिंग करून दाखवलाय, म्हणजे आपण फ्रंट पार्टच कटिंग करायचा. आता ही katori आपल्याला दुसऱ्या याच्यावर वाढवून घ्यायची आहे कागदावर आणि हेच पेपर पॅटर्न ठेवून मी तुम्हाला ब्लाऊज पण कटिंग करून दाखवणार आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला ह्यापुढे कोणता व्हिडिओ हवा आहे किंवा कोणत्या ब्लाऊजचं पॅटर्न तुम्हाला जमत नाही ते तुम्ही व्यवस्थित कमेंट करून सांगा. एका ताईंनी मला कमेंट करून सांगितलं, परंतु त्यांचं तयार ब्लाऊजची उंची किती आहे हे समजलं नाही. त्यांनी चौ साडे चौदा इंच ब्लाऊजची उंची सांगितली, ती रेडी आहे का त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड आहे हे काही त्यांनी सांगितलं नाही, त्याच्यामुळं त्यांचा काही व्हिडिओ मी बनवला नाही. तर ही जी आपण katori आता निघालेली आहे, आपलं साईड पॅटर्न पण रेडी झालेला आहे. ही katori आहे जशी आहे तशी अगोदर काय करायची आपल्याला ह्या पेपरवरती एका आखून घ्यायची आहे जशी आहे त्याच पद्धतीने. आखल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूने सव्वा एक एक इंचानी आपल्याला katori वाढवायची आहे. मैत्रिणी हे लक्षात ठेवा, ह्या कटोरीला जेव्हा आपण टक्स देतो त्यावेळेस आपल्याला तो टक्स एक इंचावर द्यायचा आहे, दीड इंचावर द्यायचा नाही आहे, हे पण लक्षात ठेवायचे. आणि टक्सची उंची सव्वा दोन इंचच ठेवायची आहे, कारण की हा कमी उंचीचा पण ब्लाऊज आहे आणि कमी साईजचा पण आहे, हे पण लक्षात ठेवायचे. अशा पद्धतीने आपण काय वरती पाव इंचाला आकार द्यायचा आहे आपल्या कटोरीला वरच्या बाजूने आणि जी काचपट्टी बटनपट्टी आहे त्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, एकदम पाव इंचा पाव इंचच दोन्ही बाजूने पाव पाव इंचाने व्यवस्थित काय करायचं आपल्याला ह्या पद्धतीने कटोरीला आखून घ्यायचं. आता जे दोन्ही आपण सव्वा एक एक इंचावरून कटोऱ्या दोन्ही बाजूने वाढवल्या ना, त्याचा आपल्याला करायचा आहे मध्य, आणि त्या मध्यावर आपल्याला खाली फक्त पाऊण इंचावर आकार द्यायचा आहे, पाऊण इंचावर आकार द्यायचा आहे. व्यवस्थित पाऊण इंचावर पॉईंट आखून घेतला आणि कटोरीला गोल आकार देऊन घेतलेला आहे ह्या पद्धतीने. आणि ही katori खूप छान बसते. आता तुम्ही पाहिलंच असेल मी कशा पद्धतीने katori ब्लाऊज तुम्हाला दाखवलाय, तो कसा बसलेला आहे तुम्ही पाहिलंय, खूप छान फिटिंगला बसलेला आहे मैत्रिणींनो. तर व्यवस्थित कटिंग करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला नसेल तर तो काय करा तुम्ही पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आणि तुम्हाला जर कमी साईजचा katori ब्लाऊजचं कटिंग करता करायला जमत नसेल तर मी ज्या पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजचं किंवा तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजचं कटिंग करून पहा, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल की ब्लाऊज कशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग बसते. आणि क जेवढी कटिंग महत्त्वाची आहे तेवढी ब्लाऊजची फिटिंगसुद्धा महत्त्वाची आहे मैत्रिणींनो. त्यासाठी माझे फिटिंग केलेले मी कशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करते ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आता हे घेतलेले आहे अस्तर, आता ह्या अस्तरवर आपल्याला बॅक साईड अगोदर कटिंग करून घ्यायची आहे. तर मी काय केलं, जी बंद बाजू आहे ती माझ्या बाजूने घेतलेली आहे आणि आता आपण काय करूया, बॅक साईड कटिंग करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी काय करते, पट्टीच्या साहाय्याने खालच्या बाजूनी बंद बाजूकडून एक रेष आखून घेतली. ही रेष कशासाठी घेतलेली आहे, तर ज्यावेळेस आपल्याला आता ब्लाऊजची उंची किती आहे बारा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड केला, ब्लाऊजची उंची घेतलेली आहे तेरा इंच.
तेरा इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. ह्याही बाजूने तेरा इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला तिथं शोल्डर टाकायचे. जी स्टेप पुढच्या भागाला केली ती स्टेप आपल्याला मागच्या भागाला पण करायची. तर पहा आपण पाच इंचाचं शोल्डर घ्यायचंय. तर पहा तर शोल्डर टाकलेला आहे आपण पाच इंच आणि मोंढा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंचाचा. ह्या पद्धतीने आपल्याला आपला ब्लाऊज कंप्लीट करायचा आहे. मैत्रिणी खूप छान ब्लाऊज बसलेला आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, जर समजलं नसेल तर आपला व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, परंतु तुम्ही काय करायचं आहे तो पूर्ण पाहायचा आहे, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आणि ही जी ब्लाऊजची पूर्ण घडी आपण साडेआठ इंचाची घेतलेली आहे, खालच्या बाजूने सुद्धा साडेआठ इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि आपली जो पाठीचा भाग आहे तो आपण रेडी करायचा आहे ह्या पद्धतीने. आणि मोंढ्याचा आकार आपण किती इंचावरून घ्यायचा आहे, दीड इंचावरून. तुम्ही सव्वा एक इंचावरून घेतला तरी ब्लाऊज एकदम छान बसणार आहे. ब्लाऊज कुठेही काचणार नाही, बगलेत घोळ येणार नाही आणि खूप छान ब्लाऊज फिटिंगला बसणार आहे मैत्रिणींनो. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित पाहत जा. आणि आता हे पेपर पॅटर्न आपण घेतलं की नाही रेडी करून, तेच पेपर पॅटर्न ठेवून जसं आहे तसं आपण हे खडूच्या साहाय्याने काय करणार आहोत, आखून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ब्लाऊजमध्ये आपल्याला व्यवस्थित फिटिंग यायला पाहिजे. यासाठी मी काय म्हटले, जेवढं ब्लाऊजचं कटिंग महत्त्वाचं असतं तेवढं फिटिंग पण महत्त्वाचं असतं, तेवढं स्टिचिंग पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक व्यवस्थित ब्लाऊज जशा पद्धतीने कटिंग केला आहे त्याच पद्धतीने स्टिचिंग करण्याचा प्रयत्न करा. तर जरी स्टिचिंगमध्ये कमी जास्त झालं तरीसुद्धा आपला ब्लाऊजमध्ये फरक पडू शकतो. तर मग आपण साईड पॅटर्नसुद्धा आखून घेतलेला आहे. आता katori खूप महत्त्वाची आहे. katori आपल्याला तिरकी ठेवायची आहे. जर तिरकी katori नाही ठेवली, सरळ ठेवली तर ती katori चपटी बसते किंवा व्यवस्थित कटोरीचा शेप येत नाही, हे लक्षात ठेवायचं. खूप मैत्रिणींचे प्रॉब्लेम आहे. ताई मला सांगते katori माझी तिरकी ब म्हणजे katori चपटी बसते, तर ती का बसते, तर तुम्ही जो कपडा आहे क्रॉस ठेवत जा. सरळ ठेवली katori, सरळ ठेवली तर काय होणार आहे, तुमची कटोरीमध्ये प्रॉब्लेम येणारच आहे. त्यासाठी मी ज्या पद्धतीने क्रॉस ठेवली ना katori, त्याच पद्धतीने तुम्ही पण क्रॉस ठेवा मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो जी बाहीची तुम्हाला दाखवायचं होतं, पण बाहीचा जो व्हिडिओ आहे तो डिलीट झाला माझ्याकडून किंवा झालाच नाही असं समजा. आणि आता मी तुम्हाला क्रॉसपट्टी ना चार आणि साडेतीन इंचाची काढून दाखवते. आणि ज्या पद्धतीने आपण क्रॉसपट्टीला आकार देतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपण काय करणार आहोत, क्रॉसपट्टीला आकार देऊन घेणार आहोत ह्या पद्धतीने. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे मैत्रिणींनो, तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ जो माझा शेवटपर्यंत मैत्रिणी पाहतात, रिस्पॉन्स छान देतात आणि खूप जण मैत्रिणींच्या खूप कमेंट्स आलेले आहे, त्याची उत्तरं मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही मी ज्या पद्धतीने कटिंग करते की ना सेम त्या पद्धतीने तुमच्या ब्लाऊजची कटिंग करा, खूप छान फिटिंग बसतीये आणि ब्लाऊज पण छान बसतो. तुम्ही मी ब्लाऊज रेडी केलेला आहे, तुम्ही पाहिला आहे आता कशा पद्धतीने मी ब्लाऊज फ्रंटलाच दाखवला आहे, त्या कस्टमरनी ब्लाऊज घालून दाखवला आहे मला, मी त्याचं शूट पण काढले. सहसा कस्टमरना असं शूट काढू देत नाही, पण त्या माझ्या ताई ओळखीच्या होत्या त्याच्यामुळे त्यांनी मला शूटिंग काढू दिलं. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने प्रत्येक ब्लाऊज तुम्हाला मी शूटिंग करून दाखवू शकत नाही, त्यासाठी जे अवेलेबल आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊज दाखवत असते. मैत्रिणींनो ज्या पद्धतीने मला ब्लाऊज स्टिचिंगसाठी येतात त्याच पद्धतीने तुम्ही म्हणाल ज्या पद्धतीने ब्लाऊज मला कटिंग करून स्टिचिंग करून दाखवा, पण तेवढं शक्य होत नाही आहे. तर ज्या पद्धतीने मी ब्लाऊज मला कटिंग स्टिचिंगला येतात ना तेच ब्लाऊज मी तुमच्यापर्यंत तुम्हाला दाखवत असते स्टिचिंग करून. तर मैत्रिणींनो ह्या पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग करा आणि स्टिचिंग करा, खूप छान बसतो फिटिंगसुद्धा. आणि आता जे अस्तर आहे ते आपण ज्या पद्धतीने कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने आपण ड्रॉ करून कटिंग पण करून घ्यायचं. आता सगळे पार्ट आपले कटून कटिंग करून ऑलरेडी झालेले आहेत, फक्त बॅक साईड राहिलेली आहे तेवढी पण आपण काय करूया कटिंग करून घेऊया. आणि ह्या पद्धतीने ब्लाऊज स्टिचिंग पण करूया. स्टिचिंग झाल्यावर तुम्हाला तुम्ही दाखवेलच कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच स्टिचिंग किंवा ब्लाऊजची शिलाई झालेली आहे. तर मैत्रिणी ह्या पद्धतीने आपले व्हिडिओ असतात आणि मी नेहमी तुमच्यापर्यंत काहीतरी नवीन काहीतरी तुम्हाला महत्त्वाचं असं मी घेऊन येत असते मैत्रिणींनो. त्याच्यामुळं तुम्ही प्लीज माझा एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि नाही समजलं तर पुन्हा पहा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल आणि तुम्हाला पण दोन पैसे मिळण्याचं साधन मिळेल आणि तुम्हाला पण छान असे परफेक्ट ब्लाऊज शिकता येतील. एका ताईंची कमेंट होती, हो आमच्या पण शिलाई दोनशेच रुपये घेतात आणि काहींची होते तर काही एक ताई मला बोलल्या की तुम्ही शिलाई खूप कमी घेतली, मी तुझ्या ब मुली म्हणजे आईसारखी आहे, शिलाई वाढव. पण हे जे घेते ना मी दोनशे रुपये त्याच्यामध्ये सुद्धा खूप गिऱ्हाईक कटकट करतं आणि एकशे ऐंशीच रुपये शिलाई द्यायचं म्हणतं, परंतु नाही, मी दोनशे रुपये शिलाई घेते ब्लाऊजची आणि तेव्हा ब्लाऊज स्टिचिंग करून देत असते. मैत्रिणींनो आता मी काय करते ते ब्लाऊज पीस आपण अस्तर कटिंग केलं, आता ब्लाऊजचं ब्लाऊज पीस कटिंग करूया. हे कस्टमरचं ब्लाऊज आहे मैत्रिणी, तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही पाहिलंच असेल, हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि मी ज्या पद्धतीने कटिंग करून दाखवले त्याच पद्धतीने मी ब्लाऊजचं कटिंग पण करते की नाही, तुम्हाला पण कटिंग करून दाखवले पेपरवरती. आणि डायरेक्ट जर नवीन म्हणजे म्हणजे जे नवीन शिकतात त्यांनी अगोदर पेपर कटिंगच करायचं आणि नंतर ब्लाऊज पीसवर त्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणी अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो. पुन्हा एकदा सांगते, आपल्या चॅनलवर जर नवीन आणि katori तिरकी ठेवायची, सरळ ठेवायची नाही, हे पण एक लक्षात ठेवायचं आहे. katori जर सरळ ठेवली तर ती फिटिंगला व्यवस्थित बसत नाही, तिरकी katori ठेवली तर एकदम फिटिंगला व्यवस्थित बसते. आणि अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथं संपलेला आहे मैत्रिणींनो. तुम्ही ना ह्या पुढचा पण मी व्हिडिओ टाकलेले आहे खूप सारे, ते पण तुम्ही तिथे जाऊन पहा, तुम्हाला पण ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंग करता येतील, स्टिचिंग करता येतील. आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.